हॅलो, नमस्कार. मी संतोष कुलकर्णी, संतोष भाऊ कुलकर्णी, बार्शी. काल रात्री आठ सव्वा आठ वाजता वाहतूक असल्यामुळं अचानक जर रॉंग साईडने आल्यामुळं माझी धडक झाली डिवा डिवायडरला. त्यामुळं माझा पाय मोडला आहे, हातही मोडला आहे. त्यामुळे प्लीज सर्व डिपार्टमेंटला विनंती आहे माझी की फुले मंगल कार्यालयापासून ते त्रिमूर्ती मंगल कार्यालयापर्यंत आपल्या पोलिसाची नेमणूक करावी, वाहतूक पोलिसाची नेमणूक करावी आणि सगळीकडं ज्या ज्या दहा दहा मीटर, पंधरा पंधरा मीटरला डिवायडरची कुठले करून डिवायडरची निर्मिती करावी, एवढीच विनंती आहे.
तरुण पोरं.
तर ते कारण काय झालेलं आहे की तरुण जी मुलं आहेत दहा पंधरा वर्षाची, जे पालक लाड करत आहेत, ते गाड्या खूप म्हणजे खूप सुसाट धावायला आहेत. त्यांना लायसन नाही, काय नाही, असे ला असे धावत असल्यामुळं अपघाताचं प्रमाण जास्त वाढायला आहे. त्यामुळे त्यांच्यावर पण नियंत्रण ठेवून आपलं तेवढे नियोजन करावं, एवढी विनंती तुम्हाला.